नमस्कार मैत्रिणींनो, शिवणकाम with pushpaमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजला फिनिशिंग कसं द्यायचं, म्हणजे फिनिशिंग येण्यासाठी कोणत्या टिप्स फॉलो करायच्या आहेत आणि त्या बघा ब्लाऊज शिवत असताना ह्या टिप्स फॉलो करायच्या आहेत. अशा खूप अशा इम्पॉर्टंट अशा टिप्स मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण बघा खूप साऱ्या मैत्रिणींना ब्लाऊज कटिंग करता येतो, पर शिवता पण येतो, परंतु ब्लाऊज शिवून तयार झाल्यानंतर परफेक्ट असं फिनिशिंग त्या ब्लाऊजला येत नाही. तर बघा आजचा हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे ज्यांना कटिंग येते, शिवायला पण येते, परंतु ब्लाऊज तयार झाल्यानंतर बघा या पद्धतीचं फिनिशिंग अजिबात येत नाही. आणि जर ब्लाऊजला फिनिशिंग नसेल तर ब्लाऊज तयार झाल्यानंतर तो बघायला पण छान वाटत नाही. आणि त्यामुळेच काय होत असतं, जर तुम्ही बाहेरचे ब्लाऊज शिवायला घेत असाल तर कस्टमर एकदा आल्यानंतर पुन्हा येत नाही. जर आजच्या ह्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या आहेत शिवताना, ह्या सर्व टिप्स तुम्ही फॉलो करा आणि ब्लाऊजला छान असं फिनिशिंग द्या. तर बघा हा व्हिडिओ आता आपण सुरू करूया. तर बघा इथे बघा ह्या ब्लाऊजला खूप सुंदर असं फिनिशिंग आहे. बघा बघता क्षणी आपल्या नजरेत बसेल आणि त्यामुळेच काय होतं, कस्टमर यायला आपल्याकडे सुरुवात होते. तर बघा तर कोणते पहिले टीप आहे बघा, ही जी बघा सर्वात आधी काय करायचं, ज्यावेळेस आपण साईड पार्ट आहे आणि या साईड पार्टला कटोरी जोडण्याची पद्धत कशी असली पाहिजे, तर कटोरी नेहमी जोडताना काय करायचं आहे, कटोरी जोडताना नेहमी गळ्याच्या साईडने जोडायची आहे, जेणेकरून जर कटोरी खालच्या साईडला कमी किंवा जास्त झाली तर ती आपल्याला खालच्या साईडने ॲडजस्ट करता येईल. परंतु काय, जर तुम्ही ह्या साईडने जर कटोरी जोडली तर वरच्या साईडला जर कधी काही वेळेस कटोरी कमी पडते, त्यामुळे आपल्याला काय होतं, गळ्याचा आकार थोडासा कटोरीच्या आकाराप्रमाणे वाढवावा लागतो आणि मग त्यामुळे गळ्याचा पूर्ण लुकच चेंज होतो, गळ्याचा आकार बदलतो. म्हणून ही पहिली टिप्स आहे जी कटोरी जोडताना नेहमी वरच्या साईडनेच गळ्याच्या साईडने जोडायची आहे. तर झाली ही एक नंबरची टिप. आता दुसरी बघा, त्यानंतर बघा ज्यावेळेस आपण हा कटोरीचा टक्स घेतो तर बघा इथे माझा हा डबल कटोरी म्हणजे बॉम्बे कटोरी ब्लाऊज आहे. परंतु जर तुम्ही कटोरी ब्लाऊज असेल आणि टक्स बघा आपला 1.5 इंचाचा 1.75 अशा इंचाचा असतो, जो टक्स काय करायचा आहे, परंतु काय होतं बघा जे धागे दोरे असतात, काही ज्या काठपदरी साड्या असतात, काही साड्यांचे खूप धागे निघतात, त्यामुळे ते कट केल्यानंतर ते वापरून वापरून खूपच आतलं फिनिशिंग छान वाटत नाही, धागे दोरे निघत राहतात. म्हणून टक्स घेतल्यानंतर टक्स फोल्ड करायचा आहे आणि तो एका साईडला त्याचं कोणत्याही एका साईडला तो शिलाईमध्ये घ्यायचा आहे. बघा हे झाले 2 नंबर टिप्स. बघा तिसरं, तर जी आपली बघा ही योगपट्टी आहे, तर ही योगपट्टी बघा कशा पद्धतीने मी जोडलेली आहे, एकदम छान फिनिशिंगमध्ये. तर अशी अंडरग्राऊंड योगपट्टी आपण जोडायची आहे, जेणेकरून ब्लाऊजच्या अजिबात धागे दोरे निघणार नाही आणि आतल्या साईडला कुठेही शिलाई वगैरे बघा दिसत नाही. खूप फिनिशिंगमध्ये आपला ब्लाऊज दिसायला तयार झाल्यानंतर दिसत असतो. तर ही झाली 3 नंबर टिप्स. बघा त्यानंतर आता आपण ज्यावेळेस आपण आता हुक आणि आयपट्टी जोडत असतो. तर काय करायचं आहे, काही जण गळ्याच्या साईडने हुक आयपट्टी जोडतात आणि मग खालच्या साईडला आपल्याला त्यामध्ये छान फिनिशिंग देता येत नाही. तर नेहमी गळपट्टी गळ काच बटन पट्टी जोडताना नेहमी या साईडने दुमडून व्यवस्थित वरच्या साईडला शिलाई मारून घ्यायची आहे आणि वरच्या साईडला गळ्याच्या आकाराप्रमाणे आपल्याला ती व्यवस्थित कटिंग पण करता येते. त्यामुळे गळ्याचा आकारसुद्धा खूप छान असा येतो. तर ही झाली आपली 4 नंबर टिप्स. त्यानंतर बघा आता आपण शोल्डर, तर शोल्डरला बघा ज्यावेळेस तुम्हाला शोल्डरला जर छान फिनिशिंग हवं असेल तर बघा इथे मी फोल्ड केलेलं नाही, परंतु तुम्ही सरळ बाजूवर सरळ ठेवायचं आहे आणि आपण बाहेरच्या साईडने 1.25 इंच टीप देऊन घ्यायची आहे. नंतर फोल्ड करून पुन्हा आतल्या साईडने 1.25 इंच टीप घ्यायची आहे आणि मग इथे तुमचं शोल्डरमध्ये अजिबात धागे दोरे दिसणार नाही आणि फिनिशिंगमध्ये हे शोल्डर तुमचं दिसणार आहे. तर बघा हे झाले 5 नंबर टिप. आता बघा 6वी टिप्स, ज्या वेळेस आपण बाही शोल्डरला इथे आपल्याला जॉईन करायची असते तर काय करतात खूप साऱ्या मैत्रिणी काय बाही जोडताना एका साईडने सुरू करतात आणि दुसऱ्या साईडला शिलाई मारायला चालतात. तर यामुळे काय होत असतं, बाही एका साईडला खूपच कमी पडते आणि त्यामुळे बाहीचं जे आपलं फिटिंग वगैरे आहे सर्व काही बदलून जातं आणि पूर्ण फिटिंगसुद्धा आपल्या सरळ रेषेत व्यवस्थित येत नाही. त्यामुळे काय करायचं आहे, बाही जोडताना नेहमी मध्य सेंटरपासून जोडायला सुरुवात करा. सर्वात आधी एका साईडने जोडून घ्यायचे आहे, नंतर या साईडने जोडून घ्यायचे आणि मग त्यामुळे दोन्ही साईडला काय होणार आहे, आपली बाही सारखीच येणार आहे, सारखीच जोडली जाणार आहे आणि त्यामुळे बाहीचं फिटिंगसुद्धा आपलं परफेक्ट येणार आहे, कुठे झोळ चुन्या आणि फुगा वगैरे काहीच पडणार नाही. तर ही झाली 6 नंबर टिप्स. तर बघा आता अजून ज्यावेळेस तर बघा पाठीमागचा भाग करायचा, हे जे वेळेस आपण पाठीमागचे टक्स घेत असतो तर ते सुद्धा एका साईडला असे घ्यायचे आहे. छान असं फिनिशिंग आलेलं आहे आतल्या साईडने टक्स. तुम्ही बाहेरच्या साईडला टक्सचं तोंड करू शकता किंवा आतल्या साईडला. तर बघा माझी ही पद्धत आहे, मी दोन्ही हे टक्स आतल्या बाजूला केलेले आहेत शिवताना आणि ते शिलाईमध्ये बघा किती व्यवस्थित आले आहे. ही झाली आपली 7 नंबर टिप्स. तर आता अजून एक खूप साऱ्या मैत्रिणींची बघा ही कमरेची जी बाजू असते, ब्लाऊज शिवल्यानंतर काय होतो, तर ब्लाऊज शिवल्यानंतर बघा ही सरळ रेषेमध्ये वाटत नाही, या दोन्ही साईडने काय होते कंबर या बाजू खाली येतात. तर ते काय येतात, कारण ज्यावेळेस आपण हे दोन्ही टक्स घेतो आणि मग त्यामुळे काय होतं, टक्स घेतल्यानंतर कमरेचा हा आकार क्रॉस होतो, त्यामुळे सरळ पट्टी वाटत नाही. परंतु काय करायचं, टक्स घेतल्यानंतर कमरेच्या साईडने अर्धा इंच क्रॉसमध्ये टक्सपासून कटिंग करून घ्यायचं आहे, नंतरच आपण ही पट्टी व्यवस्थित जोडून घ्यायची आहे. त्यामुळे कमरेचं फिनिशिंगसुद्धा अगदी परफेक्ट व्यवस्थित येत असतं. तर बघा आता आता असं बघा, आठवं आपले आहे टिप. तर आता ब्लाऊजचं आतल्या साईडने बघा फिटिंग कधी कसं करायचं आहे, फिटिंग करताना काय गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत बघा. तर बघा तुम्ही बघू शकता किती सरळ रेषेत आपलं ब्लाऊजचं फिटिंग आहे. तर असं फिनिशिंग जर तुम्हाला हवं असेल तर या टिप्स नक्की तुम्ही फॉलो करा, नक्कीच तुम्ही परफेक्ट असं ब्लाऊजला फिनिशिंग देऊ शकणार आहात बघा. तर इथे सुद्धा बघा जे आपलं हे साईडचं फिटिंग आहे हे सुद्धा आपण आधी सरळ दोन्ही भाग सरळ ठेवून आतून 1.25 इंच शिलाई देऊन घ्यायची आहे. नंतर आता बघा हे आतल्या साईडने आपण त्यावर पुन्हा फोल्ड करून अशा पद्धतीने 1.25 इंच टीप दिली आहे. त्यामुळे बघा फिनिशिंग खूप छान आहे, कुठे धागे दोरे वगैरे दिसत नाहीत. तर बघा अशा पद्धतीने हे ब्लाऊजच्या फिनिशिंगसाठी आम्ही काही महत्त्वपूर्ण अशा टिप्स तुम्हाला इथे सांगितलेल्या आहेत, त्या नक्कीच तुम्हाला खूप अशा युजफुल ठरणार आहेत. कारण या पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊजला परफेक्ट असं शिवताना ह्या सर्व टिप्स फॉलो जर केल्या ना तर तुमचा ब्लाऊज अगदी परफेक्ट फिनिशिंग येणार आहे आणि कस्टमरलासुद्धा आवडणार आहे. आणि बघा कस्टमर यायला तुमच्याकडे सुरुवात होणार आहे, कारण ह्या शिवताना ह्या सर्व टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा आणि प्रोफेशनल टेलरसारखं ब्लाऊजला फिनिशिंग द्या. तर बघा या सर्व टिप्स तुम्हाला कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.